तर जय श्रीकृष्णा सर्वांना, परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला आमच्या शेतातले खूप काही छान गोष्टी दाखवल्या. मेथीचे जे शेंगा आलेल्या आहेत त्याच्यात मेथी दाणे कसे तयार होत आहेत ते पण दाखवले. नंतर जे धनं आपण लावलेलं होतं म्हणजे कोथिंबीर लावली होती त्याचं आता धनं तयार होतं आहे ते पण तुम्हाला दाखवलं. आणि सध्या पण मी आपल्या शेतात आहे. तर शेतात मी ह्या गोष्टीसाठी आले होते कारण मला शॉर्ट व्हिडिओ शूट करायचे होते. आणि केस मोकळे ठेवलेत मी आणि तो क्लचर अडकून ठेवला आहे. आणि क्लचर कशाला अडकवला आहे मी, तर जे आपले ह्याचे झाड आहेत मकाचे त्याला अडकून ठेवला आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथं मी क्लच अडकून ठेवला होता कारण मला व्हिडिओ बनवायचा होता. आणि मकांवरनं थोडंसं विघ्न पडल्यासारखं झाले. फवारणी केली ह्याला आम्ही, पण अजून पाहिजे तसा काय फरक त्याच्यात जाणवाना गेला आहे. पण हळूहळू हळूहळू फरक पण पडेल त्याला. कणसं दिसायला लागलेत आता. पाणी सोडायचं होतं ह्याला, पण आज बाकीचेच कामं होते मम्मीला पप्पाला. पलीकडल्या रानातल्या नळ्या खाली म्हणजे वरी ठेवायच्या होत्या, अशा ज्या खाली नळ्या असतात काकरीत, तर फक्त पलीकड भुंडावर ठेवायच्या होत्या. ते काम होतं आणि मम्मी पप्पा तिकडेच गेलेले होते. आणि आज बघा मला व्हिडिओ सकाळी शूट करायचा होता, सकाळी देवपूजा वगैरे करताना. पण गोष्ट अशी आहे का म्हणजे हो मी व्हिडिओ आज शूट करणार होत्या, तसं मी काल सांगितलं पण होतं का उद्या मी मस्तपैकी देवपूजा वगैरे करताना व्हिडिओ बनवणार आहे म्हणून. पण तो व्हिडिओ मी बनवला नाही. त्याचं कारण असं आहे का स्वयंपाक वगैरे करायचा असतं आहे मला सकाळी, ती सगळं तर झालं माझं, स्वयंपाक ते करून झाला. पुन्हा इकडं तिकडं केलं थोडंसं, पण आज सकाळपासूनच ना मला असं बरं वाटणं गेलं होतं थोडं, असं अंग दुखायला लागल्यासारखं व्हायला लागलं होतं. आणि सकाळी उठल्या उठल्याच मम्मीला म्हणलं बघ ना मला ताप आली का, तर तिचंच अंग गरम असतं त्यामुळे तिला काही जाणवलं नाही, पण मला असं मधून जाणवत होतं थोडीशी ताप आल्यासारखी. मग त्यामुळं मी स्वयंपाक वगैरे केला, पुन्हा देवपूजा करणार होते, त्याचा व्हिडिओ बनवणार होते, पण तो व्हिडिओ बनवायला मला जमलं नाही. आणि जसं मी तुम्हाला आता म्हणलं का मला बरं वाटत नव्हतं थोडं, तर मग नंतर मी जेवण ते केलं, म्हणलं जेवल्यावर तर थोडंसं बरं वाटेल, पुन्हा व्हिडिओ ते बनवायला येईल. पण आता पण मी व्हिडिओ दिवस मावळता शूट करते, बाकीचे सगळे कामं ते झालेत. आणि सकाळी जेवण ते केलं, फक्त अर्धी चपाती खाल्ली, मला खाऊ पण वाटणं गेलं होतं काय. आणि मी बरोबर बारा वाजता झोपले होते, बारा वाजता झोपले, मी उठले चार वाजता, कारण नव्हतंच असं बरं वाटायला लागलं नव्हतं. आणि त्यामुळे मी सकाळी व्हिडिओ पण बनवला नाही आणि आता दिवस मावळता व्हिडिओ बनवायला लागले. आणि कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला म्हणलं होतं का संध्या माझे प्रोडक्ट्स यूज करते, तर तो व्हिडिओ मी एक काल शूट करून ठेवला आहे, त्याच्यात मला तुम्हाला काही दाखवायचे होते प्रोडक्ट, तर ते पण तुम्ही बघून घ्या, ते पण तुम्हाला पुढं बघायला मिळेल.
तर कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला म्हणलं होतं का संध्या माझे प्रोडक्ट्स यूज करते, तर ते तुम्हाला कळलं नसेल की ती नेमकं काय वापरायला लागली होती. तर तिने फेस वॉश लावत होती आणि फेस वॉशचा जो वास आहे तो इतका छान आहे ना की ती सध्या रूममध्ये होती, पण मी बाहेर असताना पण मला त्या फेस वॉशचा वास आला आणि मी रोज यूज करते, त्यामुळे मला तो कळला की ते ते लावते म्हणून. पण तिला माझे प्रोडक्ट सूट नाही होत म्हणून मी तिला खूप वेळेला सांगते का तू लावत जाऊ नको म्हणून, पण तरी पण तिनं लावला काही नाही. तर हा फेस वॉश आहे जो मी यूज करते आणि ह्याची किंमत पण मी तुम्हाला सांगते. तर याची किंमत बघा तुम्ही, दोनशे तीस रुपयाचा हा फेस वॉश आहे. आणि मॉइश्चरायझर मी हे यूज करते निव्याचं आणि ह्याची किंमत आहे बावीस रुपये. छोटीच डब्बी भेटली मला, त्यामुळं मी ह्याच दोन डबे आणलेले आहेत. आणि ही जी सनस्क्रीन आहे ती एक मी यूज करते. मला ह्याच कंपनीची सनस्क्रीन हवी होती गार्नियरची, पण ती मला भेटली नाही, त्यामुळे मी अशीच एका छान कंपनीची सनस्क्रीन घेतली आहे आणि ती मी यूज करते. तर ती आहे बघा दोनशे ऐंशी रुपयाची. क्रीम पण मी तुम्हाला दाखवते, मिनिट. हे बघा एवढी क्रीम आहे आणि ती मला दोनशे ऐंशी रुपयाला भेटली. आणि हे निव्याचं एक लोशन पण मी यूज करते, जे की रात्री झोपताना लावते मी, कारण असं जास्त आपलं जे हात ते आहेत ते कोरडे पडू नये म्हणून. आणि केसांसाठी मी शॅम्पू यूज करते हा केटोकिम. सध्या बॉटल हो का मी एवढी संपवली आहे, एक मिनटं. आणि ही पूर्ण एवढी बॉटल भरून आली होती आणि थोडीशी पण टाकली ना ते एकदम छान फेस पण होते. आणि ह्याची किंमत आहे दोनशे पंधरा रुपये. आणि कालच्या व्हिडिओत तुम्हाला माझे केस पण मोकळेच दिसले असते, तर त्याचं कारण एवढंच होतं का मी कालच डोकं धुतलं होतं, त्यामुळेच माझे केस मोकळे होते. सहजासहजी मी जास्त केस मोकळे ठेवत नाही, पण ह्या शॅम्पूमुळं ना केस मोकळे पण ठेवले तरी पण गुत्ता वगैरे होत नाही. आणि हे काय मी कोणत्या ब्रँडचं वगैरे प्रमोशन करण्यासाठी तुम्हाला दाखवत नाही आहे, ह्या फक्त त्या गोष्टी आहेत ज्या मी यूज करते आणि चांगल्या गोष्टी आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर एवढ्या गोष्टी मी यूज करते, बाकीच्या काय आणखीन असतील पण त्या मी तुम्हाला आता दाखवत नाही आहे. तर ह्याचा हिशोब तुम्हीच लावा, सगळ्याच्या किमती तर मी तुम्हाला सांगितल्यात. तर ह्या सगळ्या गोष्टी मी रोज यूज करते. फेस वॉश जो आहे तो मी दोन ते तीन वेळाला यूज करते. सकाळी एकदा, दुपारी आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा चेहरा धुवायचा, म्हणजे जेवढं पण आपल्या चेहऱ्यावर धूळ वगैरे असते ती सगळी निघून जाते. आणि मॉइश्चरायझर पण सकाळी एकदा, दुपारी आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा यूज करते. आणि तसंच लोशन पण यूज करते मी सकाळी, आणि सकाळी एकदा यूज करते आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा, दुपारी लावत नाही लोशन. आणि सनस्क्रीन आपण फक्त सकाळीच यूज करायला पाहिजे, सकाळी आणि दुपारी, कारण रात्री सनस्क्रीनचा काय उपयोग होत नाही. कारण सन प्रोटेक्शनपासून वाचवण्या म्हणजे सनचे जे रेज आहेत त्याच्यापासून वाचवण्यासाठी सनस्क्रीन यूज करतो आपण. आणि हा जो शॅम्पू आहे तो मी कमीत कमी दोन ते तीन दिवसालाच यूज करते. दोन ते तीन दिवसाला मी डोकं धुते. जास्त असं काही काही पोरी करतात का आठवड्याला डोकं धुवायचं, तसं मी करत नाही. दोन ते तीन दिवसांनीच डोकं वगैरे धुते मी. आणि त्याने केस पण एकदम छान सिल्की आणि सॉफ्ट होतात. आणि जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं की हे मी कोणत्याच ब्रँडचं प्रमोशन करण्यासाठी करत नाही, कारण माझं चॅनल आत्ताशी थोडंसं ग्रो करते, कारण मी मध्येच व्हिडिओ वगैरे टाकायचे बंद केले होते त्यामुळं. आणि आताच मी कोणत्या ब्रँडचं वगैरे प्रमोशन वगैरे नाही करू शकत. पण ह्या त्या गोष्टी ज्या मी यूज करते आणि त्याचे चांगले रिझल्ट्स वगैरे मला आलेले आहेत तेच फक्त मी तुम्हाला दाखवते. आणि मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला म्हणलं होतं त्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टी दाखवते का संध्या माझे प्रोडक्ट्स यूज करते असं मी फक्त कालच्या व्हिडिओत म्हणले होते, त्यामुळे मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या. माझ्या मनात आलं की हे सगळं तुम्हाला दाखवावं म्हणून. तर बघितलं असेल तुम्ही, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या मी यूज करते. तर सगळं छान आहे, कशाचे साईड इफेक्ट्स होत नाहीत. ज्यांची स्किन ड्राय असेल त्यांच्यासाठी तर हे सगळे प्रोडक्ट्स बेस्ट आहेत. आणि शॅम्पू जो आहे तो अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहे. ज्यांना पण डॅन्ड्रफचा वगैरे त्रास असेल त्यांनी हा शॅम्पू यूज करून बघा एकदा, तर तो पण खूप चांगला आहे. तर सगळ्या प्रोडक्ट्स मी तुम्हाला दाखवलेत आणि ह्या सगळ्या आता माझ्या जवळच आहे. तर ते तर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या आताच. आणि हो तो व्हिडिओ मी तुम्हाला काल शूट करून ठेवला होता तुम्हाला दाखवण्यासाठी त्या गोष्टी. तर मी जसं की म्हणलं का मला कोणत्याच गोष्टीचं असं म्हणजे हे करायचं नव्हतं, तुम्ही ह्या गोष्टी वापराव्या वगैरे म्हणून सांगायचं नव्हतं. पण ज्या गोष्टी मी वापरायला लागले त्या गोष्टी फक्त मी तुम्हाला सांगायला लागले होते की ह्या ह्या गोष्टी मी वापरते. आणि उद्या आपला आपा पण येणार आहे बघा. मग अशीच मम्मी म्हणायला लागली होती का उद्या आपा येणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ तर आपला स्पेशल असणार आहे, कारण उद्या आपला आपा येणार आहे. आणि आपा लातूरला असतंय आणि आता पाडवा पण जवळ आला आहे, त्यामुळे तो उद्या येणार आहे. आणि तो आल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेन. आणि आपल्या आप्पाला ना व्हिडिओत वगैरे यायला आवडतं, तो संध्यासारखा नाही की तिला व्हिडिओत यायला आवडत नाही असं काही नाही. तर तो येणार आहे उद्या आणि उद्याचा व्हिडिओ स्पेशल आहे, मी त्याच्यासोबत व्हिडिओ बनवणार आहे उद्याचा ब्लॉग.
तर उद्या तो आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. तर चला तर मग भेटूयात आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. सगळेच जण मला कमेंटमध्ये कळवतात का व्हिडिओ कसा वाटला काय, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग उद्या भेटूयात आपल्या आपासोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.